राजानं प्रश्न विचारला, महाराज, मैत्रेय ऋषी आणि विदुर काकांची भेट कधी झाली म्हणे, कशी झाली सांगा. त्यावेळेस शुकाचार्य उत्तर देत आहे, राजा ऐक, एक दिवसचा प्रसंग आहे. धृतराष्ट्र महाराज पुत्रमोहानं आंधळा झालेला होता बरं का, आणि आपल्याच भावाच्या मुलांना त्रास द्यायला लागला होता. त्यावेळेस विदुर काका मंत्री होते धृतराष्ट्र महाराजांचे. माझ्याकडे लक्ष ठेवा बरं का. समजून सांगितलं, दादा अरे हे जे पांडव आहेत हे आपलीच मुलं आहेत, त्रास देऊ नको. त्यांचं अर्ध राज्य आहे, त्यांना देऊन टाकायचं आहे, विनाकारण त्रास द्यायचा नाही. तू दुर्योधनाच्या नादी लागून जीवनामध्ये उद्धारामध्ये एक अडथळा निर्माण करून घेणार आहे म्हणे. तू दुर्योधन दुराचार्य आहे, तुलाही माहिती आहे, मलाही माहिती आहे आणि सगळ्या जगाला माहिती आहे, पण तू असं करू नकोस. समजून सांगितलं धृतराष्ट्र महाराजांना. पण एक सांगू, धृतराष्ट्र जसा बाहेरून आंधळा होता ना, तसाच पुत्र मोहाना आतूनही आंधळा झाला होता. चांगलं काय आणि वाईट काय याची जाणीव त्याला राहिलेली नव्हतीच. विदुर काका तर साधू आहे, समजून सांगत आहे, दादा अरे ऐक माझं ऐक, दुर्योधन दुराचार्य आहे, तो आपलं घर बर्बाद करणार आहे आणि एका माणसामुळे जर घर बर्बाद होत असेल तर त्या माणसाला घराच्या बाहेर काढलं पाहिजे बरं का. एका घरामुळे जर गाव बर्बाद होत असेल तर ते घरच्या घर गावाच्या बाहेर काढलं पाहिजे. आणि हे जगात जर आपल्या उद्धाराच्या आडवं येत असेल तर दादा या जगताचा त्याग केला पाहिजे. त्यजत्येकम कुलस्यार्थे ग्रामस्यार्थे कुलम त्यजेत, ग्रामम जनपदस्यार्थे आत्मार्थे पृथ्वीम त्यजेत. दादा ते तुझ्या उद्धाराच्या आडवा येणार आहे, दादा त्याला बाजूला कर, बाजूला कर. धृतराष्ट्र महाराजांनी ऐकलं नाही बरं का. दुर्योधन आला आणि सांगितलं, काका काय बोलत आहे माझ्याबद्दल माझ्या बापाच्या समोर? तुम्हाला जर इथं राहायचं असेल तर आम्ही सांगणार त्या पद्धतीनं वागा, आणि नसेल पटत तर निघा म्हणे राजवाड्याच्या बाहेर बरं का. सूत महाराज सांगतात, ऋषींनो एका क्षणात त्याग करून टाकला बरं का विदुर काकांनी मंत्रिपदाचा. म्हणून तर मी सकाळी बोलून गेलो की मला भीष्माचार्यांपेक्षा विदुर काका श्रेष्ठ वाटतात नाही का. ज्या ठिकाणी नीती नाही, पवित्रता नाही, दया नाही, धर्म नाही, परोपकार नाही, हे समजल्याबरोबर मंत्रिपदाचा त्याग करून टाकला आणि एका झोपडीमध्ये जाऊन राहायला लागले. आणि इकडे भीष्माचार्यांच्या पुढे दुशासन एका स्त्रीचं वस्त्र ओढत आहे, साडी सोडत आहे. त्या सभेमध्ये भीष्माचार्य बसलेले आहे, पण तोंडातून एक शब्दही बाहेर पडला नाही. म्हणून विदुर काका श्रेष्ठ आहे, म्हणून विदुर काका श्रेष्ठ आहे. राजवाड्याच्या बाहेर पडले बरं का. लांब एका ठिकाणी कुटी बांधली, पती पत्नी दोघेही जण राहायला लागले बरं का. परमात्म्याचं चिंतन करायचे, दिवसामागं दिवस जायला लागले. आणि एक दिवसचा प्रसंग आहे, परमात्मा दुर्योधनाच्या घरी शिष्टाईसाठी येणार होता. माहिती झालं विदुर काकाला. आपल्या पत्नीला सांगितलं, सुलभे अगं आज आपल्या जीवनातला धन्य दिवस आहे, भाग्याचा दिवस आहे. सुलभे, ज्या परमात्म्याचं नामचिंतन आपण रात्रंदिवस करत असतो ना, आज तो परमात्मा आपल्याला प्रत्यक्ष दिसणार आहे.
सुलभा माता बोलायला लागली, खरंच महाराज, तो परमात्मा आपल्याला दिसणार? सांगितलं, हो सुलभे, आज प्रत्यक्ष दर्शन देणार आहे. थोड्या वेळानंतर थोडी उदास झाली बरं का. सांगितलं, सुलभे, आता काय झालं ग तुला? देव दिसणार आहे ना, तुला आनंद नाही का झाला? सांगितलं, झाला ना महाराज, तू दिसणार, पण माझी इच्छा आहे तो आपल्या घरी आला पाहिजे. येईल का आपल्या घरी? सांगितलं, सुलभे, तुझी इच्छा आहे ना, मग तुझी जर इच्छा असेल तर नक्कीच परमात्मा आपल्या कुटीमध्ये आल्याशिवाय राहणार नाही. तिनं सांगितलं, नाही महाराज, बघा ना, गवताची झोपडी आहे, घरामध्ये अन्नाचा कण नाही, कुठल्याही प्रकारची स्वागताची तयारी नाही, कसा येणार तो देव आपल्यासारख्या सामान्य माणसाच्या झोपडीत? बघा ना, मग दुर्योधनाने केवढा थाटमाट केलेला आहे, संपूर्ण राजवाडा सजवला, रस्त्यावर लोक आरतीचं ताट हातामध्ये घेऊन उभे केले त्या परमात्म्याच्या स्वागतासाठी. ते सगळं सोडून आपल्यासारख्या सामान्य माणसाच्या झोपडीत कशाला येणार तो देव? आपल्याकडे काय आहे? विदुर काकांनी समजून सांगितलं, सुलभे, परमात्मा श्रीमंती पाहत नाही, परमात्मा थाटमाट पाहत नाही, परमात्मा भोग पाहत नाही कशा पद्धतीचा आहे, तो तर भक्ताचा भाव पाहत असतो. तुझी इच्छा आहे ना सुलभे, नक्कीच आपल्या घरी देव आल्याशिवाय राहणार नाही, तू फक्त वाट पा. बरं का, परमात्म्याची येण्याची वेळ झाली होती. सोन्याच्या रथामध्ये उद्धव महाराजांच्या सोबत जगाचा बाप पुढून येताना दिसला बरं का. हजारो लोकांची गर्दी रस्त्यावर गोळा झाली होती. परमात्मा पुढे पुढे येत होता बरं का. सगळे लोक परमात्म्याच्या रूपाचा आनंद उपभोगत होते. रथ पुढे पुढे यायला लागला. विदुर काकांनी पाहिलं, सांगितलं, सुलभे, अगं बघ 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 बघ, देव आला की नाही बघ. दोघेही जण मागच्या बाजूला उभे होते. हजारो लोकांच्या गर्दीमध्ये टाचा उंच करून करून परमात्म्याच्या रूपाचा आनंद उपभोगायला लागले. परमात्मा पुढे पुढे यायला लागला बरं का. एकदा विदुर काकाकडे पाहिलं आणि थोडंसं स्मित केलं. विदुर काकाला खूप जास्त आनंद झाला बरं का. थोडा वेळ झाला आणि तसाच रथ घेऊन सरळ दुर्योधनाच्या राजवाड्याच्या दिशेने निघून गेला. ज्यावेळेस परमात्मा निघून गेला ना, सुलभा मातेनं मान खाली घातले, घळाघळा डोळ्यातून अश्रू बाहेर पडायला लागले, रडायला लागली बरं का. विदुर काकांनी सांगितलं, अगं ए सुलभे, का रडताय ग? कशाचं दुःख झालं? देव दिसला नाही? सांगितलं, महाराज, दिसला ना, दिसला. मी म्हटलं होतं ना तुम्हाला, तो देव आपल्यासारख्या सामान्य माणसाच्या झोपडीत नाही येणार. मी सांगितलं होतं ना, गेला की नाही राजवाड्याच्या दिशेने? बघितला की नाही थाटमाट? बघितली की नाही स्वागताची तयारी? तुम्ही काय म्हणत होते? तो थाटमाट पाहत नाही, तो श्रीमंती पाहत नाही, तो फक्त भक्ताचा भाव पाहत असतो. मग परमात्मा आपल्यासारख्या सामान्य माणसाच्या झोपडीत का आला नाही? सांगितलं, सुलभे, रडू नको, तुझी इच्छा आहे ना, काळजी करू नको, देव आपल्या झोपडीत आल्याशिवाय राहणार नाही. अगं वाट तर पहा. परमात्मा निघून गेला. दुर्योधनानं आदरातिथ्य केलं, स्वागत केलं, सगळा थाटमाट पाहिला बरं का. आणि देवानं प्रश्न विचारला, कशासाठी केलं रे हे सगळं?
माझ्यासाठी? मी द्वारकेचा राजा आहे म्हणून? सांगितलं, हो महाराज, तुमच्यासाठीच तर ही स्वागताची तयारी केलेली आहे. सांगितलं, दुर्योधना, मी द्वारकेचा राजा म्हणून इथं आलोच नाही म्हणे एवढी तयारी करायला आणि एवढी स्वागताची तयारी करायला. मी राजा म्हणून आलो नाही, मी तर त्या पांडवांचा एक सेवक म्हणून आलो नाही शिष्टाईसाठी. ज्यावेळेस पांडवांचं नाव तोंडातून बाहेर पडलं देवाच्या, तळपायाची आग मस्तकात गेली बरं का दुर्योधनाची. सांगितलं, महाराज असं आहे का? मग सांगा म्हणे काय काम आहे. परमात्म्यानं सांगितलं, दुर्योधना, ते पांडव तुझेच भाऊ आहे, त्यांचं अर्ध राज्य जे आहे ते आनंदानं त्यांना देऊन टाक, म्हणजे युद्ध करायची वेळ येणार नाही. दुर्योधनानं सांगितलं, नाही देणार, 5 गावं दे म्हणे. असं वर्णन केलेलं आहे की पहिल्यांदा तयार झाला होता दुर्योधन, पण ज्यावेळेस परमात्म्यानं त्या 5 गावाची नावं सांगितली, ती गावं जर पांडवांना देऊन टाकली असती तर दुर्योधनाकडे काही शिल्लक राहिलंच नसतं बरं का. त्यावेळेस राग आला आणि सांगितलं, देवा, त्या पांडवांना 5 गावच काय, सुईच्या टोकावर बसेल एवढी जमीन सुद्धा देणार नाही. आणि पांडवांच्या बाबतीत विचित्र बोलायला लागला बरं का, पांडवांची निंदा करायला लागला. भगवंतानं स्वतःची निंदा ऐकून घेतली, स्वतःचा अपमान सहन करून घेतला, पण पांडवांचा झालेला अपमान देवाला नाही आवडला बरं का. सांगितलं, दुर्योधना सावधान, याच्या पुढे जर पांडवांच्या बाबतीत एक शब्द बोलला तर लक्षात ठेव म्हणे. राजवाडीच्या बाहेर पडायला लागले बरं का. सगळे लोक गोळा झाले, द्रोणाचार्य आले, कृपाचार्य आले, भीष्माचार्य आले. सांगितलं, प्रभू आमच्या घरी चला ना जेवण करायला. सांगितलं, नाही येणार म्हणे, कारण तुम्ही या दुष्टाच्या संगतीत राहता ना, मग तुमच्या घरचं सुद्धा अन्न मी खाणार नाही म्हणे. किती महत्वाची गोष्ट आहे. देव दुष्टाच्या घरचं अन्न तर खातच नाही, पण दुष्टाच्या संगतीत राहणाऱ्याच्या घरचं सुद्धा अन्न खात नाही. भीष्माचार्य, कृपाचार्य, द्रोणाचार्य तिघांनीही विनंती केली, पण देव नाही गेले बरं का, नाही गेले. उद्धव महाराजांना सांगितलं, महाराज चला आपल्याला विदुर काकाच्या घरी जायचं आहे.
उद्धवजी दुरा घर जा, उद्धवजी चल विदुरा घर जावे.
उद्धवजी चल विदुरा घर जावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे.
उद्धवजी चल विदुरा घर जावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे.
उद्धवजी चल विदुरा घर जावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे.
बड़े बड़े मंदिर कौन काम के, बड़े बड़े मंदिर, बड़े बड़े मंदिर कौन के भाव अधर नहीं पावे। उद्धव जी चल विदुरा घर जावे, उद्धव जी चल विदुरा घर जावे, उद्धव जी चल विदुरा घर जावे।
बरं का, परमात्मा उद्धव महाराजांना बोलायला लागला, उद्धवजी चलो विदुरा घर जावे. राजवाड्याच्या बाहेर निघाले बरं का, सरळ विदुर काकाच्या कुटीच्या दिशेने निघाले बरं का. कुटीचं दार बंद होतं. विदुर काका आणि विदुरानी दोघेही जण परमात्म्याचं नामचिंतन करत बसले होते. कुटीचं दार बंद होतं. जगाच्या बापानं आवाज दिला, काका. पण परमात्म्याचं नामचिंतन चालू असताना आवाज आतपर्यंत पोहोचलाच नाही. पुन्हा आवाज दिला, काका. बरं का. मग सावध झाले विदुर काका. जगाच्या बापाचा आवाज ओळखला, धावतच आले. कुटीचं दार उघडून पाहिलं तर प्रत्यक्ष देव उभा होता. परमात्म्याचं ते स्वरूप पाहिलं आणि पाहतच राहिले बरं का. क्षणभर दृष्टी स्थिर झाली. परमात्म्यानं हाताला स्पर्श केला आणि विदुर काकाला सावध केलं आणि सांगितलं, काका काय बघता तोंडाकडं, घरात नाही का बोलवणार मला? मी तुमच्या घरचा पाहुणा आहे ना. विदुर काकाच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू बाहेर आले बरं का. जगाच्या बापाचा हात आपल्या हातात धरला आणि आपल्या कुटीमध्ये जगाच्या बापाला हाताला धरून नेलं. आनंद झाला होता. सांगितलं, सुलभे सुलभे, अगं बघ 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 बघ, आपल्या घरी कोण आलं बघ. विदुर काकाच्या पत्नीनं पाहिलं तर प्रत्यक्ष देव बरं का. कुठं बसवावं त्या देवाला, घरामध्ये चांगली जागाही नाही. एक गवताचं आसन हातामध्ये घेतलं आणि टाकलं एका जागेवर. सांगितलं, बसा देवा इथं. देव बसायला गेला, तिथून उचललं, सांगितलं नाही देवा ती जागा चांगली नाही म्हणे. दुसरीकडे टाकलं, सांगितलं बसा देवा इथं. नाही देवा ती जागा चांगली नाही. तिसरीकडे टाकलं, देव बसायला गेला, सांगितलं नाही देवा तिथं नाही, ती जागा चांगली नाही म्हणे. इथून तिथं, तिथून तिथं, तिथून तिथं टाकत होते. शेवटी जगाच्या बापालाच म्हणावं लागलं, काकी अगं टाक ना कुठेही बसायला मी तयार आहे. विदुर काकाच्या पत्नीनं गवताचं आसन टाकलं आणि गवताच्या आसनावर जगाचा बाप बसला. सांगितलं, काकी बराच वेळ झाला म्हणे, खूप जास्त भूक लागली ग, मला दे काहीतरी खायला, मला दे.
विदुर काकाच्या पत्नीच्या डोळ्यातून गळागळा अश्रू बाहेर आले बरं का. घरामध्ये तर अन्नाचं कण नाही, कुठून द्यावं त्या देवाला? आपल्याकडे भरपूर आहे, पण देव आपलं खायला तयार नाही बरं का. आणि ज्यांच्या घरात तोंडानं मागत आहे त्यांच्या घरी द्यायला काही नाही. किती महत्वाची गोष्ट आहे बरं का. सांगितलं, काकी अगं काहीतरी दे. केळी पडलेली होती दोन तीन, भान हरपलेलं होतं बरं का विदुराणीचं. हातामध्ये केळे घेतलं, सोललं बरं का, पण परमात्म्याचं स्वरूप पाहून भान हरपलेलं होतं. तिनं ते गाभा खायला सुरुवात केली आणि केळीचं साल्ट परमात्म्याच्या हातावर ठेवलं. शुकाचार्य सांगतात, राजा, माझा परमात्मा सुद्धा विदुर काकाच्या पत्नीनं दिलेलं केळीचं साल्ट आनंदानं खायला लागला बरं का. थोड्या वेळात विदुर काकाचं लक्ष गेलं आणि सांगितलं, सुलभे अगं काय झालं तुला हे असं? देवाला केळीचं साल्ट देतं स्वतः गाभा खाते का? थांब मी देतो म्हणे. विदुर काकांनी केळीचा गाभा परमात्म्याच्या हातावर ठेवला, केळीचं साल्ट टाकून दिलं बरं का. जगाच्या बापानं ज्यावेळेस तो गाभा खाल्ला ना, जगाचा बाप बोलायला लागला, सांगितलं, काका ज्यावेळेस माझ्या काकीनं मला केळीचं साल्ट दिलं ते मी खाल्लं ना, त्यावेळेस मला जो आनंद वाटला ते तुम्ही दिलेल्या गाभ्यातून वाटत नाही. राजाला प्रश्न निर्माण झाला, शुकाचार्यांना प्रश्न विचारला, महाराज असा का बोलला देव? त्यावेळेस शुकाचार्य उत्तर देत आहे, राजा परमात्मा विदुर काकाला सांगत आहे, काका माझ्या काकीनं ज्यावेळेस माझ्या हातावर केळीचं साल्ट ठेवलं होतं त्यावेळेस ती देहभान विवर्जित झालेली होती, ती भानावर नव्हती. तिचा मी त्या केळीच्या साल्टाच्या मागे नव्हता, मी हे देवाला दिलं हा भाव तिच्या अंतःकरणात नव्हता, म्हणून मला आनंद झाला. पण तुम्ही ज्यावेळेस मला केळीचा गाभा दिला ना, त्यावेळेस त्या गाभ्याच्या मागे तुमचा मी होता की मी देवाला दिलं, आणि हा मी देवाला आवडत नाही बरं का. केळीचा गाभा खाल्ला बरं का. पुन्हा सांगितलं, काकी एवढ्यावर माझी भूक भागणार नाही, मला आणखी काहीतरी पाहिजे म्हणे, जास्त भूक लागली. मग तर प्रश्न निर्माण झाला, आता काय देव, काय द्यावं त्या देवाला? शोधाशोध सुरू झाली घरामध्ये बरं का. घराच्या कोपऱ्यात एक उतरंड होती, मडक्यावरती मडके ठेवलेले होते आणि एक एक मडकं काढत गेली विदुर काकांची पत्नी, आणि शेवटच्या मडक्यामध्ये थोड्याशा कन्या सापडल्या. थोड्याशाच होत्या, एवढ्याशा कन्या आणि एवढं मोठं पाणी बरं का. आणि त्यामुळे ते कन्या पातळ झाल्या. केळीची पानं अंथरण्यात आली बरं का. जगाचा बाप जेवायला बसला. ज्यावेळेस विदुर काकाच्या पत्नीनं केळीच्या त्या पानावर ते कन्या वाढल्या ना, त्यावेळेस पाणी जास्त होतं आणि कन्या कमी असल्यामुळं पातळ होत्या, ते पांगायला लागल्या. शुकाचार्य सांगतात, राजा माझ्या परमात्म्यानं ते पाहिलं आणि चार हात धारण केले. दोन हातानं कन्या सावरायला लागला आणि दोन दोन हातानं जगाचा बाप जेवायला लागला बरं का. आणि विदुर काकाच्या घरच्या कन्या खाऊन माझ्या परमात्म्याला आनंद झाला. विदुरा घरच्या बक्षुनी कन्या.
मनमोहन मुरलीवाला नंदाचा अलबेला, मनमोहन मुरलीवाला नंदाचा अलबेला हो.
मोहन मुरलीवाला नंदाचा अलबेला, मन मोहन मुरलीवाला नंदाचा अलबेला.
ए विदुरा घरच्या भक्तनी कन्या, विदुरा घरच्या भक्तनी कन्या, परमानंद झाला, परमानंद झाला, मन मोहन मुरलीवाला, मन मोहन मुरलीवाला, नंदाचा अलबेला, मोहन मुरलीवाला नंदाचा अलबेला.
बरं का, विदुर काकाच्या घरच्या कन्या खाल्ल्या त्या परमात्म्यानं माझ्या परमात्म्याला आनंद झाला. शुकाचार्य महाराज राजा परीक्षिताला सांगतात, राजा केवढा थाट केला होता रे त्या दुर्योधनानं. रस्त्यावर लोक आरतीचं ताट हातामध्ये घेऊन स्वागतासाठी परमात्म्याला खुश करण्यासाठी उभे केले होते. संपूर्ण राजवाडा सजवला होता, पंचपक्वान्नाचं जेवण तयार होतं, पण सगळ्या गोष्टीचा त्याग केला माझ्या परमात्म्यानं आणि विदुर काकाच्या झोपडीमध्ये येऊन कन्या ग्रहण केल्या आणि आनंद वाटला माझ्या परमात्म्याला. शुकाचार्य सांगतात, राजा माझा परमात्मा श्रीमंती पाहत नाही, माझा परमात्मा जेवण कशा पद्धतीचं आहे हे पाहत नाही, त्या नैवेद्यामध्ये पंचपक्वान्न आहे का चटणी भाकर आहे हे पाहत नाही. परमात्मा आपल्या भक्तांचा भाव पाहत असतो. गिरिधर लाल तो भाव का भूका, बरं का, तो भाव पाहत असतो, त्याला कशाचीही गरज नाही. मी नेहमी सांगतो, आपण पूजा करत असताना किती थाटात करतो, कोणती साडी नेसून करतो, किती प्रकारचे दागदागिने घालून करतो, बरं का, हे पाहत नाही देव. ती भक्ती आपण कुठून करतो हे पाहते, नाही का? अंतकरणापासून करतो का आपलं फक्त भक्तीचा आव आणणं चालू आहे हे पाहतो परमात्मा. कारण त्याला आतलं दिसतं बरं का. अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची, महाराज म्हणतात. तो आतलं पाहत असतो, आपल्याला बाहेरचं दिसतं आणि त्याला आतलं दिसतं. म्हणून भक्ती करत असताना भक्तीमध्ये नाटक नको बरं का. आज नाटकच चालू आहे भक्तीचे सहारे बाबा. अंतकरणापासून भक्ती करायला कोणी तयार नाही बरं का. भक्ती भक्ती क्या करते हो, भक्ती में भी धोखा है, राष्ट्रसंत सांगतात. म्हणून भक्ती करत असतानाही सावध असलं पाहिजे. आपली जी भक्ती आहे ती भक्तीच झाली पाहिजे, भक्तीचा आव आणायचा नाही. आणि जर आपल्याला नसेल करणं होत तर मग नाही केली तरी चालेल, पण नाटक जमत नाही इथं. देवाच्या पुढं नाटक जमत नाही बरं का. अंतकरण जर शुद्ध नसेल आणि आपली भक्ती चालू असेल तर महाराज वर्णन करतात, मृत जैसा शृंगारीला, गाढव तीर्थी न्हाणीला, कळू दुधिया माकला गुळे जैसा. त्या गाढवाला किती तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी नेऊन न्हाऊ घातलं, धुऊ घातलं, त्याच्या आतमध्ये काही बदल होत नाही बरं का. नाही का, होतच नाही. आपलं तसंच झालेलं आहे, आपल्या आत बदल झालेला नाही, आपलं फक्त बाहेरून चालू आहे, बाहेरून चालू आहे. म्हणून बाह्यरंग नको भक्तीमध्ये, अंतरंग फार महत्वाचं आहे, अंतरंग फार महत्वाचं आहे.